कृषी मंत्री Manikroa Kokate यांची आमदारकी अडचणीमध्ये आली आहे. अपात्रतेवर विधिमंडळ सचिवालयाची आता काय भूमिका असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कोर्टानं 2 वर्षांची शिक्षा सुनावल्यामुळे सदस्यत्व रद्द करण्याची शक्यता, बनावट कागदपत्रांद्वारे शासकीय कोट्यामधून सदनिका मिळवल्याप्रकरणी कोकाटे यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. बनावट कागदपत्राद्वारे शासकीय कोट्यातून सदनिका मिळवल्याप्रकरणी नाशिक जिल्हा कोर्टानं 2 वर्षांची शिक्षा सुनावलेली आहे आणि त्यामुळे आता Manikroa Kokate यांची आमदारकी अडचणीत आली आहे. काय आहे हे नेमकं प्रकरण पाहूयात. 1995 मध्ये कागदपत्रांची फेरफार आणि फसवणुकीचा आरोप Manikroa Kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्यावर आरोप आहे. तत्कालीन मंत्री तुकाराम निघोळे यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. 1995 ते 1997 काळामध्ये सरकारच्या 10% कोट्यातून घर घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. घर घेण्यासाठी कमी उत्पन्न दाखवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. फसवणूक, कृत्रिम दस्तावेज, त्याचबरोबर बनावट दस्तऐवजांचा उपयोग करणं, सत्यता लपवल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावर आहे.
Zee 24 taas.